रई फिरती या गरगर, किती वडू रवीचा दोर, रई फिरती या गरगर. लोणी आल्याल आल्याल खाल्लय ग आणि खाल्लय वरच्यावर. लोणी आल्याल आल्याल खाल्लय ग आणि खाल्लय वरच्यावर. सकाळी उठून पाठ लवकरी केलं सडा सारवण सार. सकाळी पाठ उठून लवकरी केलं सडा सारवण सार. वता मथुरेचा बाजार, लोणी खाल्लय वरच्यावर. लोणी आल्याल आल्याल खाल्लय ग आणि खाल्लय वरच्यावर. किती वडू रईचा दोर, रई फिरती या गरगर. किती वडू रईचा दोर, रई फिरती या गरगर. लोणी आल्याल आल्याल खाल्लय ग यान खाल्लय वरच्यावर. लोणी आल्याल आल्याल खाल्लय ग यान खाल्लय वरच्यावर. दारी तांबड फुटल, घरात ताक घुसळईल. दारात तांबड फुटल, डेऱ्यात ताक थोड. सासूबाईला पडलंय कोडन आणि खाल्लय वरच्यावर. लोणी आल्याल आल्याल खाल्लय ग आणि खाल्लय वरच्यावर. किती वडू रईचा दोर, रई फिरती या गरगर. किती वडू रईचा दोर, रई फिरती या गरगर. लोणी आल्याल आल्याल खाल्लय ग आणि खाल्ले वरच्यावर. लोणी आल्याल आल्याल खाल्लय ग यान खाल्ले वरच्यावर. दार उघडून बघते तर गडा डेराड लपलाय चोर. दिवस आगून आलाय वर. दार उघडून बघते तर डेराड लपलाय चोरन याने खाल्ले वरच्यावर. लोणी आल्याल आल्याल खाल्ले ग याने खाल्ले वरच्यावर. किती रोडू रईचा दोर, रई फिरती या गरगर. किती वडू रईचा दोर, रई फिरती या गरगर. लोणी आल्याल आल्याल खाल्लय ग यान खाल्ले वरच्यावर. लोणी आल्याल आल्याल खाल्लय ग यान खाल्लय वरच्यावर. जनी म्हणे नंद की दोर, यांनी थकवले लहान तोर. नंदी जनी म्हणे नंद की दोर, यांनी थकवले लहान तोर. हात जोडी ती नवनी राधा हात जोडी ती खाल्ले वरच्यावर. लोणी आल्याल आल्याल खाल्ले ग यान खाल्ले वरच्यावर. किती वडू रईचा दोर, रई फिरती या गरगर. किती वडू रईचा दोर, रई फिरती या गरगर. लोणी आल्याल आल्याल खाल्लय ग यान खाल्ले वरच्यावर. लोणी आल्याल आल्याल खाल्लय ग यान खाल्ले वरच्यावर. लोणी आल्याल आल्याल खाल्लय ग यानी खाल्ले वरच्यावर. यानी खाल्ले वरच्यावर.